नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर आवकाली सात क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती चिखली आवकाली पंधरा क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर आवकाली नऊ क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती दर्यापूर आवकाली तीनशे क्विंटल, कमाल दर पाच हजार चारशे तीस रुपये जात आहे. चाफा हरभरा.